नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत. पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण थंडीबाबत बोलायचं झालं तर राज्यात थंडीची लाट ही टिकून आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी पाहायला मिळते. इकडे यवतमाळ असेल, परभणी असेल, धाराशिव असेल किंवा इकडे पुणे, सातारा, नाशिक, जळगावचे बरेचसे भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बऱ्याच भागांमध्ये तापमान काही ग्रामीण भागांमध्ये खास करून 6 अंश सेल्सिअस, 7 अंश सेल्सिअस, काही ठिकाणी 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलेला आहे. मुंबईसह कोकणातही थंडीत वाढ झालेली आहे, पण राज्याच्या इतर भागांच्या तुलनेत कोकणात थंडी थोडीशी ही कमीच असते. यानंतर सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर पाहू शकतो की मराठवाडा, विदर्भात सरासरी तापमान खूप कमी आहे, मध्य महाराष्ट्रातही सरासरी कमी आणि मुंबईच्या आसपासही किंवा कोकणातही सरासरीहून तापमान कमीच पाहायला मिळतंय. आणि सध्याची स्थिती पाहिली तर तीव्र कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात या ठिकाणी आहे. एक पश्चिमी आवर्ताची ट्रप जी आहे त्याच्या प्रभावाने ही जी काही सिस्टीम आहे आता उत्तरेकडे सरकेल आणि मग अशा प्रकारे उत्तर पूर्वेकडे पुढे जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे तुर्तास तरी राज्यात अवकाळी पावसाची काही विशेष शक्यता दिसत नाही. थोडंफार वातावरणात बदल आपल्याला विदर्भात गुरुवारनंतर आपण साप्ताहिक अंदाजाने सांगितले, गुरुवारनंतर शुक्रवारच्या आसपास थोडासा बदल जाणवू शकतो. यामुळे या सिस्टीममुळे थोडेसे वाऱ्यांचे प्रवाह सुद्धा थोडेसे बदलतील. त्यामुळे काही भागांमध्ये थंडी जी आहे ती येत्या काही दिवसात कमी होईल. विदर्भ आणि राज्याच्या दक्षिण भागात ते 1 ते 2 दिवसात थंडी थोडीशी कमी होईल, तापमानात थोडीशी वाढ होणे अपेक्षित आहे. अजून एक पश्चिमी आवर्ता हिमालयाकडे येत आहे, त्याचा प्रभाव म्हणून हिमालयाकडे बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसेच राज्यात 27 तारखेनंतर पाऊस येऊ शकतो का त्याच्याबाबतच्या कमेंट्स येत आहेत, पण तुर्तास तारीख खूप लांब आहे आणि एवढा लांबचा सध्या तरी अचूक अंदाज राहत नाही किंवा अचूक अंदाज राहणार नाही. त्याबाबतचं जेव्हा कन्फर्मेशन क्लिअर होईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवरती त्याबाबतचे अपडेट्स देऊच. सध्या पाहिलं तर राज्यात पावसाची शक्यता कुठेही नाही. तापमानात घट ही पाहायला मिळेलच, पण थोडं काय भागांमध्ये तापमान थोडंसं वाढू शकतंय. कोकण किनारपट्टीचे जे अगदी किनाऱ्याचे भाग आहे त्या ठिकाणी तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअस किंवा 18 ते 20 अंश सेल्सिअस, किनारपट्टीपासून दूर जायला जसं तापमानात कमतरता येईल. मुंबई, ठाणे, पालघरचे किनारपट्टीपासून दूर असणारे भाग आहे त्या ठिकाणी तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरू शकतंय. त्यानंतर नाशिकपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगली चा जो काय भाग आहे या ठिकाणी तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअस, सोलापूरमध्ये 10 ते 12 अंश सेल्सिअस, नाशिकमध्ये 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास. काही नाशिकचे भाग आहेत, पुणे, अहिल्यानगर, सातारा, त्यानंतर सोलापूरचे उत्तरेकडील भाग, त्यानंतर संपूर्ण मराठवाड्यातील बरेचसे भाग असतील ज्या ठिकाणी तापमान साधारणतः 8 ते 10 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळतील. तर नांदेड, लातूर, परभणीच्या काय आसपासचा जो भाग आहे या ठिकाणी तापमान 6 ते 8 अंश सेल्सिअसपर्यंत राहील.
भंडारा, गोंदिया, नागपूरकडे सुद्धा 6 ते 8 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा तापमान 10 अंश सेल्सिअसच्या आसपासच राहील. काही ठिकाणी 8 ते 10 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. पुण्याचं शहराचं जर तापमान पाहिलं तर तापमानात थोडीशी वाढ अपेक्षित आहे, पण असं नाही खूप तापमान वाढेल. 9 ते 10 अंश सेल्सिअसपर्यंत पुण्यातही तापमान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे थंडी थोडीशी हळूहळू कमी होईल. त्यानंतर उद्यानंतर परवा जर पाहिलं तर विदर्भात थंडी जवळपास नाहीशी झालेली दिसेल. त्यानंतर 1-2 दिवसात राज्याच्या इतर ठिकाणच्या थंडी थोडीशी कमी होणार आहे. बाकी तिथून पुढच्या सिस्टीमचा प्रभाव कसा जातोय, वाऱ्याची दिशा तिथून पुढे कशी जाते, त्यावरच्या अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये अजून तुम्हाला डिटेल कळवूच. तुर्तास हवामान विभागाने तर थंडीच्या लाटेचे इशारे सध्या तरी मागे घेतलेले आहेत, पण राज्याच्या बऱ्याच ठिकाणी कडाक्याची थंडी ही उद्यासुद्धा जाणवणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.